गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ. पुर्णा नदी पात्रात अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर कारवाई. पुर्णा नदीच्या पात्रात वाळू माफियांकडून अवैध वाळू उपसा सुरू असून महसूल विभागाने दखल घेत छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील दिडगाव येथील पुर्णा नदीच्या पात्रात अवैधरित्या वाळूचे उत्खनन करणाऱ्या एक जेसीबी तसेच विनाक्रमांकाचा ट्रॅक्टरमध्ये एक ब्रास वाळू आढळून आली. उपविभागीय अधिकारी सिल्लोड यांच्या मार्गदर्शनात तहसीलदार संजय भोसले, सहाय्यक महसूल अधिकारी रवींद्र राजपूत, सुरक्षा रक्षक मोरे, नरेश कुलकर्णी सह आदींच्या वतीने ही कारवाई करण्यात आली. सदरील वाहने तहसील कार्यालय आवारात जप्त करण्यात आली असून कारवाई करण्यात आली आहे. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.